नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या adivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Maza Pyar Mahi. गाण्याचं नाव आहे Maza Pyar Mahi. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत mahesh umbarsada आणि darshana zirva. गीतकार आहे अरुण मर्ले, गायक आहे Roshan ravte आणि Kajal Ravtya, संगीतकार आहे रोहित खोताडे, RK king, videography आहे आशिष गणेशकर, डान्सर आहे नील साबले आणि बलिराम वाढान, स्टोरी डायरेक्शन आहे नील साबले. विशेष आभार RV Marle, Ankita Bhopi आणि मधुकर पठारे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं अरुण म्युझिक लवर या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.